Free music for marketing and promotional videos. Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos. Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos. Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos. Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos. Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos. Safe Music List dot com, royalty-free music for marketing and Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
संविधान डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने दिया है, वो बाबा साहब के हम सब बच्चे हैं. आप बताओ, आठवीं फेल इंसान आज मंत्री बन रहा है, ये किसकी बदौलत है? और सिर्फ और सिर्फ मेरे डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर की बदौलत है. आपको मैं मुझे तो शर्म आती है आपका नाम लेते वक्त. मैं तो कहना चाहती हूँ, अगर थोड़ी भी इंसानियत आप में है तो आप गृह मंत्री का पद का राजीनामा दीजिए. आपको इतना बुरा लगता है ना अम्बेडकर नाम से, चुल्लू भर पानी में डूब मरिए. आपकी जिंदगी इतनी खराब है, इतनी खराब है कि आप जो भी बात के कहे ना, ये बहुत गलत बात है और इसका जवाब आपको देना पड़ेगा. आणि मी समस्त माझ्या आंबेडकरी अनुयायांना आणि जनतेला सांगू इच्छिते आहे की बघा, फक्त दिवसावारावर एकत्रित येऊ नका मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्याला त्या पाचशे महार बटालियन सारखी लढाई करण्याची गरज पडू शकते. तेव्हा तुम्ही शिकले, पण ते शिक्षण तुम्ही स्वतःचं पोट भरण्यासाठी कामी पडलंय. तुम्ही संघटित झाले, पण फक्त पोट भरण्यासाठी झाले. शिकले, संघटित झाले, पण आज मी तुम्हाला या बाबासाहेब आंबेडकरांची लेख सांगू इच्छिते आहे की आज आपल्याला संघर्ष करावा लागेल आणि तो संघर्ष आज या शौर्य दिनानिमित्त आपल्या सगळ्यांना शपथ घ्यावी लागेल की येणाऱ्या काळात या पाचशे बटालियनना जशी लढाई केली आपल्या सर्वांच्या अस्तित्वासाठी, तसेच आता इथे जितकेही कोटी न कोटी बहुजन आलेले आहे, सगळ्यांना या पाचशे महार बटालियनची शपथ घेऊन सांगतो की येणाऱ्या काळामध्ये माझ्या बाबासाहेबांच्या विरोधात जो कोणी वक्तव्य करणार आहे तेव्हा आम्ही गप्प बसणार नाही आहोत. आणि म्हणून.
मला त्यांना सांगायचं आहे, जय भीमवाली पोर है, समजू नका कमजोर है. अरे जय भीमवाली पोर है, समजू नका कमजोर है. संविधान जाळण्याची, अरे संविधान जाळण्याची जर भाषा कुणी करते हो, मग बुद्ध बाजूला ठेवून या, अरे बुद्ध बाजूला ठेवून या, तुमच्या घरात येऊन जातील. बुद्ध बाजूला ठेवून या, तुमच्या घरात येऊन जातील. जय भीम. सर्व क्रांतिकारी जय भीम. आज या भीमा कोरेगाव ठिकाणी मी चंद्रपूर जिल्ह्यातून, महाराष्ट्राची जी बाउंड्री आहे, चंद्रपूर जिल्ह्यातून मी आलेली आहे. तुम्हा सर्वांची क्रांतिगायिका निशा धोंगडे. आज प्रथमच माझ्या आयुष्यातला पहिला दिवस आहे आज मी करण्यासाठी आलेली आहे. इथं आमच्या पाचशे महार बटालियननी जे
किती लोक या ठिकाणी उपस्थित?
आज भीमा कोरेगावच्या मानवंदनेसाठी आम्ही उपस्थित झालो आहोत आणि इथे कमीत कमी मुंबईवरनं अडीच ते तीन लाखाची जनसंख्या भीमा कोरेगावमध्ये दाखल झालेली आहे. पूर्ण भीमा कोरेगावमध्ये कमीत कमी पंचवीस लाखापर्यंत लोक महाराष्ट्रात येतात. आपल्या महापुरुषांनी जो इतिहास घडवलेला आहे तो इतिहास आपण दोहरवण्यासाठी बादशाह महाराजांनी अठ्ठावीस हजारांनी पेशव्यांना कापलेला आहे, तो इतिहास दोहरवण्यासाठी आपण इतिहास जिवंत ठेवण्यासाठी आपण सर्व इथे एकत्र येतो.
या ठिकाणी जे संसदेमध्ये अमित शहाने आंबेडकर आंबेडकर हे अपमानास्पद वाक्य आणि जर आंबेडकर आंबेडकर असं वाक्य जर उच्चारलं तर स्वर्ग त्याला पावला असता असं उद्गार काढले, तर या ठिकाणी जी जनसमुदाय लाखोच्या संख्येने उपस्थित राहिला, तर हा जनसमुदाय त्यांना काय दाखवून देईल?
अमित शाह ने पार्लियामेंट मध्ये आंबेडकर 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 क्या कहते हो, अगर किसी भगवान का नाम लेते तो तुमको सात स्वर्ग सात जन्म तक स्वर्ग मिल जाता, असं वक्तव्य करून त्यांनी बहुजन समाजाचा अपमान केलेला आहे. तर त्या अपमानाचा आपण प्रत्युत्तर म्हणून आपण प्रत्येक वेळेस विजय स्तंभावरती तिरंगा झेंडा लावतो, तर ह्या वेळेस आपण संविधानाची प्रत लावून त्यांना आपण त्यांच्या पद्धतीने उत्तर दिलेलं आहे आपण त्यांना. आणि त्यांचा जो आपल्याबद्दल असलेला राग पोटा पोटातलं ओटात आलेला आहे, त्यांना बहुजनांची खूप चीड आहे, त्यांच्यावरती चीड असलेल्या लोकांना आपण एकदम इतिहासाने घडून जो इतिहास घडवलेला आहे त्या इतिहास आपण त्यांना उत्तर देऊया. त्यांनी आपल्या माफी मागितली नाही, त्यांनी आपले साधं माफी सुद्धा मागितलेली नाहीये त्यांनी आपले. ही जी भीमा कोरेगाव आलेली जनता आहे लाखोच्या संख्येने, ही आलेली संख्या ही आंबेडकर आंबेडकर असं हे त्यांना दाखवून देण्याची ताकद आहे ही आमची. ही जमा झालेली जनता त्यांना दाखवून देईल की आंबेडकर म्हणजे काय आहे.
एक घोषणा द्या.
आंबेडकर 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 आंबेडकर.
जवळून गेलेला आवाज आहे.
श्रावणी श्रावणी सुनील कांबळे मिसिंग कक्ष या ठिकाणी आहे. तिथे पालक मुलीला घेऊन जाणे. श्रावणी कांबळे.
कांबळे येतात. माणगावमध्ये काय प्रसिद्ध आहे?
अभिवादन करा, पुढे चला.
घोषणा द्या, घोषणा.
स्तंभ परिसर मोकळा ठेवा. इतर अनुयायांना येण्यासाठी मार्ग मोकळा ठेवा.
एक प्रश्न आहे.
मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे.
संगती एक एक प्रश्न आहे. संगती पिंगळे कुठे असतील, आपण त्वरित मिसिंग कक्ष या ठिकाणी संपर्क साधायचा आहे.
अभिवादन करा, पुढे चला. विनाकारण रेंगाळू नका.
सानवी संजय कदम मिसिंग कक्ष या ठिकाणी आहे. पालकांनी मिसिंग. हा लहान मुलगा कंट्रोल जवळ आलेला आहे. त्याचे नातेवाईकांनी, पालकांनी त्याला घेऊन जावं.
गाणं नाही येते, म्हणून नाही देणार ते गाणं, फक्त माहिती. माणगावचे कोण आहे? हा, या.
आता परभणीमध्ये जे कांड झालं, माझा भाऊ सोमनाथ सूर्यवंशी या एल एल बीच्या थर्ड इयरच्या स्टुडंटचा जीव घेतला त्या पोलीस ऑफिसरनी, या न्याय व्यवस्थेनी. आजही माझ्या भावाला न्याय मिळालेला नाही आहे. आणि आज मला फार खंत वाटत आहे या गोष्टीची की न्याय व्यवस्था या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कायद्यानुसार आम्हाला तरतूद करून दिलेली आहे ती न्याय व्यवस्थाचं पारडं फक्त एकमेव सत्तेच्या बाजूला वाकत आहे. आमच्या या गरीब गोरगरीब लोकांच्या बाजूला अजूनही न्याय व्यवस्थेचा आम्हाला अजूनही पाहिजे तसा मोबदला भेटलेला नाही आहे. पण तुम्हाला सांगते, सोमनाथ सूर्यवंशीची जी मौत झालेली आहे ते मौत झाली नाही तर केल्या गेलेली आहे. तो एक मोठा मर्डर आहे आणि तो मर्डर आमच्या सगळ्यांच्या डोळ्यात आहे, लक्षात घ्या. आज या भीमा कोरेगावमध्ये या शौर्य दिनाच्या दिवशी आम्ही मानवंदना या महार पाचशे महार बटालियनला करायला आलोच, पण त्यासोबतच माझा भाऊ सोमनाथ सूर्यवंशी त्याला सुद्धा मी मानवंदना करत आहे. तर मी एकटी करत नाही आहे, तर या भीमा कोरेगावमध्ये आता जवळपास वीस लाखापेक्षा अधिक भीमा अनु अनुयायी या महार बटालियनला आमच्या या महान लोकांना मानवंदना करण्यासाठी आलेला आहे. तर आताचा आकडा फक्त वीस लाखाच्या वर आहे. सायंकाळपर्यंत एक कोटीच्या जवळपास हा आकडा जाणार आहे. तेव्हा लक्षात असू द्या, आतापर्यंत तुम्ही फार मजाकीत घेतलेला आहे, पण आम्ही भीमानुयायी शांत बसणार नाही आहोत. माझ्या सोमनाथ सूर्यवंशी भावाचा बदला आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि समस्त सत्तेतल्या लोकांना सांगू इच्छिते आहे की तुम्ही मुंगीडून बसू नका, आम्हाला तुम्हाला न्याय द्यावाच लागेल आणि आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही हो. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला शिकवलं, जुल्म जुल्म करने वाले से ज्यादा जुल्म सहन करने वाले ज्यादा गुन्हेगार होते हैं. आणि आम्ही जुल्म आता सहन करणार नाही हो. तेव्हा लक्षात असू द्या, येणाऱ्या काळामध्ये आमचा सूर्यवंशी भाऊ याच्यासाठी आम्ही तो नक्कीच बदला घेऊयात. म्हणून सगळ्या या भीम अनुयायांना विनंती करतो की पाचशे महार बटालियन यांना तुम्ही मानवंदना कराच, पण आज शपथ घेऊन जा इथून की येणाऱ्या काळामध्ये माझा सूर्यवंशी भाऊ सोमनाथ सूर्यवंशी आणि संविधान कसं वाचेल याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष द्यायचं आहे. एवढंच बोलते आणि समस्त जनतेला शौर्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि नवीन वर्षाच्या नवीन कार्यासाठी वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवते. जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. जोर से बोलो, ताकत से बोलो, अरे बोलना पड़ेगा, बोलो रे बोलो, जोर से बोलो, अरे ताकत से बोलो, भारतीय संविधानाचा.